Welcome to Learn for Exam. M B A C E T दोन हजार पंचवीसचा जो टेंटेटिव्ह dates आहेत एक्झामिनेशनचे, ते ऑलरेडी आलेले आहेत आणि आज जे आहे याची फॉर्म फिलिंग प्रोसेस जी आहे ती स्टार्ट झालेली आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये step by step guide check करणार आहोत की कशा प्रकारे आपला M B A C E T दोन हजार पंचवीसचा जो फॉर्म फिलिंग प्रोसेस आहे तो केला जाईल. ह्याच्यामध्ये कुठले कुठले डाऊट्स तुम्हाला येऊ शकतात, या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत. सो ह्या व्हिडिओच्या एंडपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलेही डाऊट असतील तर तुमचे ते सॉल्व्ह होऊन जातील. ठीक आहे. आता एक व्हॉट्सअप हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. जे काही तुमचे डाऊट्स असतील रिगार्डिंग फॉर्म फिलिंग असेल किंवा तुम्हाला कुठला असिस्टन्स पाहिजे किंवा तुमचा लास्ट मिनिट क्वेरी आहे फॉर्म फिलिंग करताना, कुठलाही तुमचा प्रॉब्लेम असेल फॉर्म फिलिंगच्या बाबतीत और तुमचा कुठलाही प्रॉब्लेम कॉलेजच्या बाबतीमध्ये असेल की सर माझ्यासाठी हा बेस्ट कॉलेज आहे की नाही आहे, असे जे काही डाऊट्स असतील तर तुम्ही सिम्पली व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. आपली टीम जी आहे ते डेफिनेटली हेल्प करेल. टायमिंग असेल ten to six P M. थोडासा तुम्ही हिंदीमध्ये रिप्लाय करा, हिंदीमध्ये तुम्ही मेसेज विचारा, कारण की टीमला मराठी अजून येत नाही आहे. सगळे आपले हिंदी जे आहेत ते ह्या ठिकाणी बोलतात. ठीक आहे. सो हा जो notification आहे M B A C E टीचा, तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने या स्टेट कॉमन एंट्रन्स ज्यांचा जो एक वेबसाईट आहे त्याच्यावरती अपलोड केलेला आहे. जी ऑनलाईन रजिस्ट्रेशन असेल ती स्टार्ट झालेली आहे ट्वेंटी फिफ्थ डिसेंबरपासून. ट्वेंटी फिफ्थ डिसेंबरपासून हे जी ऑनलाईन रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेली आहे आणि ही चालू असणार आहे ट्वेंटी फिफ्थ जानेवारीपर्यंत. म्हणजेच आपल्याकडे टोटल थर्टी डेजचा टाइम पिरियड आहे आणि या तीस दिवसात तुम्हाला हा जो फॉर्म आहे तो भरून घ्यायचा आहे for your M B A C E T. ठीक आहे. जे काही तुमचे डाऊट्स असतील सिम्पली तुम्ही इथे व्हॉट्सअप करा, आपली टीम तुम्हाला डेफिनेटली हेल्प करेल जे काही तुम्हाला फॉर्म फिलिंगमध्ये काही प्रॉब्लेम होत असताल तर. ठीक आहे. आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, ज्यावर तुम्ही क्लिक करा. जसे तुम्ही क्लिक करताल तुमच्यासमोर हा जो आहे तो पेज ओपन होऊन जाईल आणि ह्या पेजवरती कंप्लीट माहिती असेल की काय काय नाही ते. पण आपण सिम्पल इथे सेकंड ऑप्शनवरती क्लिक करू, ज्या ठिकाणी तुम्हाला इथं हे सांगितलेलं आहे की C E T examination portal जे दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस जो आपला अकॅडमिक इयर आहे त्यासाठी हा आपला जो आहे तो पोर्टल ओपन होईल. ठीक आहे. पोर्टल ओपन होताच तुमच्यासमोर हा पेज ओपन होईल, ज्या ठिकाणी तुम्हाला न्यू युजर म्हणून तुम्हाला अगोदर एक युजर I D आणि पासवर्ड क्रिएट करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला इथे रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. जसंही तुम्ही रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करताल तुमच्या साम-, तुमच्यासमोर काय येईल की एक पेज ओपन होईल. कोणता पेज? तो म्हणजे हा वाला. ह्या ठिकाणी तुमचा फर्स्ट नेम, तुमचा मिडल नेम म्हणजेच तुमच्या पप्पांचा आणि तुमच्या फादरचा नेम तो असला पाहिजे as per your S S C and H S C marksheet. जी तुमचे दहावी आणि बारावीची जे काही मार्कशीट असेल त्याच्या अकॉर्डिंग तुमचा हा फर्स्ट नेम आणि मिडल नेम असणं फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासोबतच तुमचा last name according to your S S C and H S C marksheet, जे तुमच्या टेन्थ आणि ट्वेल्थच्या मार्कशीटवरती जे काही तुमचं त्या ठिकाणी नाव असेल त्यालाच तुम्हाला त्या ठिकाणी फॉलो करायचं आहे. मेक शुअर करा की स्पेलिंग मिस्टेक तुम्ही नाही करताल ते. ठीक आहे. आणि ईमेल I D आणि पासवर्ड तुम्हाला क्रिएट करायचा आहे. पासवर्ड तुम्ही कोणताही ठेवू शकता जे तुम्हाला सिम्पल असेल, पण माझं म्हणणं एकच असेल की तुमचा जो ईमेल I D आहे आणि जो पासवर्ड त्याला तुम्ही एका व्यवस्थितपणे कुठेतरी लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कधी पण याची अडचण नाही येणार की माझा पासवर्ड हरवलेला आहे किंवा मला ईमेल I D कळत नाही, कोणतं ईमेल I D. भरपूर साऱ्या मुलांचे दोन ते तीन ईमेल I D असतात आपल्या फोनमध्ये, तर त्याच्यामुळे काय होईल, तुमचा प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट काय करेन की तो तुमचा ईमेल I D आणि जो पासवर्ड तुम्ही देताय ते तुमच्या एक्झामिनेशनच्या शेवटपर्यंत तुम्हाला कामाला येणार आहे. त्याला तुम्ही डेफिनेटली काय करा तर तुम्ही सेव्ह करून ठेवा किंवा कुठेही तुम्ही व्हॉट्सअपला सेंड करून ठेवा. अदरवाईज सगळ्यात बेस्ट असेल तुम्ही कुठे एका ठिकाणी लिहून ठेवा. ठीक आहे. नेक्स्ट, तुम्ही जसंही याच्यावरती क्लिक करताल प्रोसीडवरती, तुम्हाला एक ऑप्शन येईल की तुमच्या ईमेलवरती व्हेरिफिकेशन सेंड केलेलं आहे. म्हणजेच जे तुम्ही इथे मेल I D देताय ह्या मेल I डीवरती तुम्हाला एक असा लिंक येईल, असा एक मेल येईल state common entrance test cell करून की तुम्हाला ईमेलला व्हेरीफाय करा. म्हणून तुम्हाला ह्या ठिकाणी सिम्पली या जो, अ, हिरवा जो ब्ल्यू कलरची जी ही लिहिलेलं टेक्स्ट आहे व्हेरीफाय ईमेल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा तर तुमचा ईमेल I D जो आहे तो व्हेरीफाय होईल. व्हेरीफाय झाल्यामुळे काय होईल की तुमचा जो नेक्स्ट प्रोसेस आहे तो स्मूथली स्टार्ट होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे दोन ते तीन ऑप्शन असतात. सगळ्यात अगोदर थोडं सांगून देईल की जो आपला हा M B A C E टीचा जो फॉर्म फिलिंग प्रोसेस आहे त्यासाठी काय असा फार मोठा ऑप्शन नाही आहे आपल्याकडे की आपल्याला कन्फ्युजन असं काय होणार नाही त्या ठिकाणी. ठीक आहे, तर कन्फ्युजन असं काय त्या ठिकाणी आपल्याला होणार नाही. सिम्पली तुम्हाला त्या ठिकाणी काय दिलेलं असणार आहे की, अ, पूर्णपणे क्लिअर ऑप्शन तुमच्यासमोर असेल की सिम्पल काय ऑप्शन आहे बघा, तुम्हाला मी सांगून देतो एकदा. सिम्पली तुमच्यासमोर ऑप्शन काय असणार आहे त्या ठिकाणी, तर अगोदर तुम्हाला एक तुमचा युजर I D password जेव्हा तुम्ही क्रिएट करताल त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा पर्सनल डिटेल, ओके, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं काय करायचं आहे तर पर्सनल डिटेल त्या ठिकाणी तुम्हाला, अ, पूर्णपणे त्या ठिकाणी लिहायचं आहे. काय काय तुमचं पर्सनल डिटेल असेल, जसं की तुमचा मोबाईल नंबर असेल, तुमच्या फादरचा नेम असेल, त्यात तुम्हाला फक्त फर्स्ट नेम लिहायचं आहे. लक्षात ठेवा, तुमच्या फादरचा फक्त फर्स्ट नेम, जसं की माझ्या वडिलांचं नाव या ठिकाणी प्रदीप आहे तर फक्त मी प्रदीप एवढंच लिहीन, कंप्लीट नाव मी या ठिकाणी लिहायची मला गरज नाही आहे. ठीक आहे, सेम तुमच्या मदरचा नेम आणि तुमचा जेंडर काय आहे, रिलिजन कोणता आहे, तुम्हाला परत एकदा रिलिजन सिलेक्ट करावं लागेल, मदर टंग कोणती आहे आणि नॅशनॅलिटी तुमची काय आहे. तर हा एक सगळ्यात अगोदर जशी आपण ॲप क्रिएट करतो, ॲप क्रिएट केल्यानंतर ना हे एका ॲपच्या प्रोसेसमध्ये तुमचे बेसिक डिटेल हे त्या ठिकाणी फिल होणार आहेत आणि जेणेकरून प्रत्येक फॉर्म फिल करत असताना तुम्हाला प्रत्येकदा बेसिक डिटेल लिहायची गरज नाही आहे. हा जस्ट स्टार्टिंगचा फेज आहे, ह्या ठिकाणी तुम्हाला क्लिअरली ही गोष्ट व्यवस्थितपणे लिहायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमच्याकडे ऑप्शन असेल सेव्ह चेंजेसचा. तुम्ही जेव्हा सेव्ह करताल त्याच्यानंतर तुमचा नेक्स्ट डिटेल येईल की तुम्ही डोमासाईल आहात का महाराष्ट्राचे, म्हणजेच तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता का. जर येस असेल तर येस करा, नो असेल तर नो करा. मायनॉरिटी, तुमची मायनॉरिटीमध्ये तुमचं कास्ट येतं का, येस असेल तर येस, नो असेल तर नो. माझं नो येतं म्हणून मी नो क्लिक केलं. मला कुठलीच डिसेबिलिटी नाही आहे म्हणून मी नोवरती क्लिक केलं, जेणेकरून मला कुठल्याच त्या ठिकाणी प्रॉब्लेम नाही आहे अबाउट डिसेबिलिटी, त्याच्यासाठी मी नो क्लिक केलं. नेक्स्ट आहे की माझा जो टेन्थ क्लास आहे ते दोन हजार चौदामध्ये मी त्या ठिकाणी माझी दहावी पा कम्प्लिटली केलेली आहे, त्याच्या ठिकाणी मी दोन हजार चौदा लिहिलं. तुमचं जे काय असेल ते तुम्ही क्लिक करा.
नेक्स्ट, जे टोटल पर्सेंटेज आहेत माझ्या टेन्थ क्लासमध्ये ते या ठिकाणी जसं मला एटी फोर पर्सेंटाईल त्या ठिकाणी आहे तर मी या ठिकाणी एटी फोर लिहीन. ठीक आहे. आणि तुमचा बोर्ड कोणता होता, तर माझा महाराष्ट्र स्टेट बोर्ड होता, त्याच्यामुळे त्या महाराष्ट्र स्टेटचं ऑप्शन क्लिक करेन. जर तुमचा सी बी एस ई असेल तर सी बी एस ई पण क्लिक करू शकता. ठीक आहे. आणि कुठल्या स्टेटमध्ये तुम्ही टेन्थ स्टँडर्ड केलेलं आहे, जसं मी महाराष्ट्रातून मी माझी टेन्थ स्टँडर्ड केली त्यामुळे महाराष्ट्र या ठिकाणी मी चूज करेन. आणि ह्या ठिकाणी एक ऑप्शन असा येईल की तुम्ही आता ट्वेल्थमध्ये आहात किंवा तुम्ही ट्वेल्थची एक्झाम ऑलरेडी दिलेली आहे. ठीक आहे. त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला या ठिकाणी काय करायचं की नो म्हणायचं आहे, कारण की तुम्ही अपिअरिंग पण नाहीत किंवा अपिअर्ड पण नाही आहात, तुमचा ट्वेल्थ ऑलरेडी कम्प्लिटेड आहे, त्याच्यामुळे तुम्ही नो असा ऑप्शन क्लिक करा, जेणेकरून तुमच्यासमोर काय होईल की तुमची बारावी संपलेली आहे. आणि नेक्स्ट तुम्हाला क्लिक करायचं आहे सेव्ह चेंजेसवरती. जसं तुम्ही सेव्ह चेंजेसला क्लिक कराल तुमच्यासमोर हा एक कंप्लीट पोर्टल जो आहे तो या ठिकाणी क्रिएट होऊन जाईल. आणि ह्याच पोर्टलमध्ये तुम्हाला इन फ्युचर हॉल तिकीट, तुमचं ॲडमिट कार्ड जो असणार आहे, स्कोअर कार्ड आणि पूर्णपणे सगळं प्रोसेस या एकाच ॲपमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर त्याच्यामुळे मी हे तुम्हाला सजेस्ट करेन की जे काही आपली कंप्लीट प्रोसेस आहे ती कंप्लीट प्रोसेस ह्या कम्प्लिटली ह्याच प्रोफाईलमधनं कंटिन्यू होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्यवस्थितपणे जे काही तुमचे बेसिक डिटेल आहेत त्याला तुम्ही व्यवस्थितपणे फिल करा. ओके. आणि आपलं सी ई टी रजिस्ट्रेशन आता आपल्याला स्टार्ट करायचं आहे, म्हणून तुम्हाला ते क्लिक करा रजिस्ट्रेशन नाव, म्हणजेच तुम्हाला आता सी ई टीचं रजिस्ट्रेशन करायचे. सी ई टी म्हणजे कोणती, आपली M B A C E T. Clear आहे पण? तर ह्या ठिकाणी टोटल तुम्हाला चार ते पाच ऑप्शन येतील, पण आता सध्या आपल्याला M B A C E टीला अप्लाय करायचं आहे, म्हणून आपण काय करतोय M B A C E T या ऑप्शनवरती क्लिक करतोय. हे बघा, हा जो पूर्णपणे प्रोफाईल आहे किंवा हा जो कम्प्लिटली रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे हा अवेलेबल असणार आहे for M H T C E T, म्हणजेच जे ट्वेल्थ नंतर एक्झाम देणार त्या मुलांसाठी पण सेम प्रोसेस असणार आहे स्टार्टिंगचा. फॉर एम एच जो ही जी B H M C T आहे किंवा बी डिझाईन असेल तुमचा किंवा बी बी ए किंवा बी एम एस प्रोग्राम जे महाराष्ट्रामध्ये होता, त्या सगळ्यांसाठी हीच प्रोसेस असणार आहे. पण आपल्याला कुठं जायचं आहे, आपल्याला पी जी, त्यामध्ये पण आपल्याला M B A C E T click करायचं आहे, म्हणून आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करू आणि तुमचा रजिस्ट्रेशन प्रोसेस स्टार्ट होणार आहे. क्लिअर आहे पॉईंट? जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशनला क्लिक करताल तुमच्यासमोर एक चेक बार येईल, ह्याच्यावर तुम्ही क्लिक करा, म्हणजेच तुम्ही जे काही यांचे कंडिशन असेल त्याला तुम्ही ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी प्रोसीडवरती क्लिक करा, जेणेकरून तुमचा नेक्स्ट प्रोसेस स्टार्ट होणार आहे. क्लिअर आहे? तर ह्या ठिकाणी पहा, तुम्हाला जे तुमचे पर्सनल डिटेल आहेत तुम्ही ऑलरेडी फिल केलेलं आहे, कारण की जेव्हा तुम्ही ॲप ओपन केला होता किंवा तुम्ही जेव्हा प्रोसेस स्टार्ट केला त्या ठिकाणी तुमचा फुल नेम, तुमचा फादरचा नेम, तुमचा मदरचा नेम, तुमचा जेंडर, तुमचं रिलीजन, त्याच्यानंतर तुमचा ॲन्युअल फॅमिली इन्कम, या सगळ्या काही गोष्टी तुम्ही ऑलरेडी भरलेल्या, त्यामुळे तुम्हाला इथे परत एकदा फिल करायची गरज नाही. फक्त तुम्हाला चेक करायचं आहे की जे काय तुम्ही त्या त्या ठिकाणी इन्सर्ट केलं ते बरोबर आहे की नाही आहे ते. हे फक्त हे तुम्ही गोष्ट त्या ठिकाणी चेक करा. ओके, नेक्स्ट आहे तुमचा परमनंट ॲड्रेस, तुम्ही कुठं बिलॉंग करता ते तुम्ही या ठिकाणी तुमचा permanent address with pin code, with state, district, कुठला विलेज आहे आणि कुठला तालुका आहे आणि विथ पिनकोड तुम्ही या ठिकाणी फिल करा. आणि खाली एक ऑप्शन असा असेल की तुमचा करस्पॉन्डंट ॲड्रेस काय आहे, तर तुमचा परमनंट आणि करस्पॉन्डंट दोन्ही जर सेम असेल तर तुम्ही सिम्पली काय करा की ओके या ऑप्शनवरती क्लिक करा, जेणेकरून तुमचं दोन्हीकडे तोच सेम जो आहे तो ॲड्रेस त्या ठिकाणी फिल होणार आहे. ठीक आहे. आणि एक तुम्हाला या ठिकाणी सिक्युरिटी पिन दिलं जाईल की हे जे काही इथं ब्लॉक लेटरमध्ये लिहिलेलं आहे ते सेम तुम्ही इथं टाईप करा. ओके, या ठिकाणी मला हे ऑप्शन मला इथं हे ऑप्शन आलं होतं म्हणून मी या ठिकाणी व्ही व्ही एम एल वरती क्लिक केलं. मे बी तुमच्यासाठी वेगळं असेल. आणि नेक्स्ट तुम्ही ऑप्शन क्लिक करा सेव्ह अँड प्रोसीडसाठी, म्हणजेच तुम्ही त्या ठिकाणी पुढे प्रोसीड करताय. एक तुम्हाला ओ टी पी येणार आहे, जे तुम्ही नंबर दिलेला आहात स्टार्टिंगला त्या नंबरवर तुम्हाला ओ टी पी येईल, ते ओ टी पी तुम्ही इथं टाका आणि तुम्ही ओ टी पीला व्हेरीफाय करा. जसं तुम्ही ओ टी पीला व्हेरीफाय करताल तर तुमचा काय झाला एक ॲप्लिकेशन नंबर जनरेट होईल, म्हणजेच तुम्ही सक्सेसफुली रजिस्टर केला आहात for M B A and M M S C E टीसाठी. तर हा तुमचा ॲप्लिकेशन नंबर शेवटपर्यंत तुम्हाला कामाला येणार आहे, म्हणजेच तुम्ही ॲडमिशन घेईपर्यंत तुमच्यासाठी हा ॲप्लिकेशन नंबर फार इम्पॉर्टंट असणार आहे. तर तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. क्लिअर आहे? इथंपर्यंत जे काही डाऊट्स असतील, काही तुम्हाला क्वेश्चन येत असतील की मला समजत नाही सर, तर सिम्पली तुम्ही इथं व्हॉट्सअप करा, आपली टीम तुम्हाला डेफिनेटली हेल्प करेल. पण मेक शुअर करा की तुमचे डाऊट्स तुम्ही हिंदीमध्ये विचारताल, त्यांना मराठी आणखी येत नाही आहे. ओके, आणि प्रोसीड टू कंप्लीटसाठी करा, म्हणजेच तुम्ही आता नेक्स्ट ॲप्लिकेशन फॉर्मला त्या ठिकाणी फिल करणार आहात. So actual M B A C E T असणार आहे. ठीक आहे, हे बघा हे ठिकाणी तुम्हाला ग्रीन दिसत आहे, म्हणजेच तुमचा पर्सनल डिटेल त्या ठिकाणी तुम्ही फिल केलेला आहात. आणि नेक्स्ट तुमचा आता काय टोटल सेव्हन स्टेप्स आहेत. सेकंड स्टेप कोणता आहे? डोमासाईल अँड कॅटेगरी, तुमचा कॅटेगरी कोणता आहे आणि तुम्ही कुठून डोमासाईल, तुम्ही कुठून बिलॉंग करता. क्वालिफिकेशन तुमचं टेन ट्वेल्व ग्रॅज्युएशन. त्याच्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे सेंटरसाठी, तुम्ही कुठून एक्झाम देणार आहात. तुमचा फोटो, सिग्नेचर, एक डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावं लागेल जे तुमचा प्रूफ ऑफ आयडेंटिटी असेल आणि तुमचं जे काही ते हे इन्फॉर्मेशन एडिट करून तुम्हाला शेवटचा ऑप्शन येईल पेमेंटचा. तर आता कुठलेच डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे नाहीत, फक्त तुम्हाला एक प्रूफ ऑफ आयडेंटिटी अपलोड करायचं आहे. क्लिअर आहे पॉईंट? ही एकच ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी सध्या आता फिल करायचं आहे, बाकी तुम्हाला कुठलंच त्या ठिकाणी फॉर्म फिलमध्ये कुठलंच काही डॉक्युमेंट लागणार नाही, हे तुम्ही थोडंसं लक्षात घ्या. ठीक आहे, आता नेक्स्ट आहे तुमचा कॅटेगरी डिटेल, कारण की आपल्याकडे काय होतं डोमासाईल आणि कॅटेगरी हा ऑप्शन तुम्हाला फिल करायचा होता. ठीक आहे, तर आता आपल्याकडे ह्या ठिकाणी येत आहे कॅटेगरी तुमचा कोणता आहे. आपण ऑलरेडी डोमासाईल फिल केलेला आहे, म्हणजेच जेव्हा तुम्ही प्रोसेस स्टार्ट केला होता त्या ठिकाणी तुम्ही डोमासाईल फिल केला होता म्हणून तो ऑप्शन तुमचा स्किप झाला. आता ह्या ठिकाणी तुमचा कॅन्डिडेटचा कॅटेगरी कोणता आहे, ज्याचा ओबीसी आहे त्याला डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागतात लक्षात ठेवा. आता जरुरी नाहीये पण तुम्हाला ते इन फ्युचर लागणार आहे. ठीक आहे, तुम्हाला इथं ऑप्शन विचारेल की तुमचा कास्ट कोणता आहे, ओबीसी मध्ये तुमचा कोणता कास्ट येतो. ठीक आहे, आणि याच्यानंतर तुम्हाला हे प्रश्न विचारेल की तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का त्या कास्टचा, जर असेल तर अवेलेबल म्हणा, आणि त्या ठिकाणी तुमचा सर्टिफिकेशन नंबर असेल, जो सर्टिफिकेटचा नंबर आहे तो नंबर तुम्ही या ठिकाणी इन्सर्ट करा. ठीक आहे, एक नेक्स्ट असतं कास्ट व्हॅलिडिटी फॉर सर्टिफिकेटचा सोडून एक तुमच्याकडे जात पडताळणी त्याला आपण म्हणतो मराठीमध्ये, ते तुमच्याकडे असेल तर क्लिक करा येस, किंवा तुम्हाला ऑप्शन असं पण येईल की अजूनपर्यंत तुम्ही अप्लाय नाही केला त्याच्यावर पण तुम्ही क्लिक करू शकता. ठीक आहे, आता इथं पहा तुमची डिसेबिलिटी नो येईल, कारण की तुम्ही ऑलरेडी त्या ठिकाणी नो केलं होतं स्टार्टिंगला, आणि तुमचं मायनॉरिटी काय येईल की तुमचं नो येईल, तुम्ही कुठलाच मायनॉरिटीमध्ये तुम्ही येत नाही म्हणून नो ऑप्शन या ठिकाणी बाय डिफॉल्ट तुमचा क्लिक झालेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे तुमचा टेन्थ, ट्वेल्थ आणि ग्रॅज्युएशनचे तुम्हाला मार्क्स या ठिकाणी फिल करायचे. तुमचा टेन्थ कधी झालेला आहे, तुमचा इयर ऑफ टेन्थ पासिंग कधी आहे, तुम्ही कधी पास आउट केलात, तुमचे या ठिकाणी पर्सेंटाईल काय आहे. ठीक आहे. नेक्स्ट तुमचा इथे बोर्ड कोणता आहे, माझ्याकडे महाराष्ट्र स्टेट बोर्ड म्हणून मी ट्वेल्थ टेन्थ केलेलं आहे म्हणून मी या ठिकाणी हे ऑप्शन चूज केलं. आणि तुम्ही कुठल्या स्टेटमधनं टेन्थ केलेला आहात, त्यासोबतच तुमचा ट्वेल्थ कुठून झालेला आहे या ठिकाणी ऑप्शन पहा, are you appearing or appeared, तुम्ही आता सध्या अपियर होत आहात का तुमचा ऑलरेडी ट्वेल्थ झालेला आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही नो ऑप्शन क्लिक करा कारण की तुमचा ट्वेल्थ कम्प्लिटेड आहे. ठीक आहे, म्हणून तुम्ही ट्वेल्थला ह्या ठिकाणी नो क्लिक करा. आणि तुम्हाला इथं प्रश्न विचारला की तुम्ही दोन हजार तुमचा जो ट्वेल्थ आहे तुम्ही कधी केलेलं, तर माझा दोन हजार सोळाला त्या ठिकाणी ट्वेल्थ झाला आहे म्हणून मी पुढून सिक्स्टीन हे ऑप्शन क्लिक केलं आणि माझा बोर्ड जो आहे तो सेम होता ॲज टू टेन्थ स्टँडर्ड. ठीक आहे. नेक्स्ट आहे तुमचा ह्या ठिकाणी ट्वेल्थला मार्क्स विचारेल, तुमचा मार्क्स किती आहेत आणि किती आउट ऑफ आहेत, जसं की साडेसहाशेपैकी तुम्हाला समजा पाचशे सत्तर असतील किंवा सहाशे असतील, तर जे काय असेल तुम्ही प्रॉपरपणे तुमच्या मार्कशीटमध्ये पहा आणि तेच तुम्ही या ठिकाणी पर्सेंटेज बाय डिफॉल्ट त्या ठिकाणी येऊन जाईल. आणि कुठला डाऊट असेल तर सिम्पली तुम्ही इथं व्हॉट्सअप करा, आपली टीम तुम्हाला त्याच्याबद्दल हेल्प पण करेल. ठीक आहे. आता नेक्स्ट ऑप्शन आहे ग्रॅज्युएशन. तुम्ही पास केलेला आहात का अपियरिंग, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही अजून ग्रॅज्युएशन करत आहात, या सगळ्या ऑप्शन येतील. ह्या ठिकाणी ग्रॅज्युएशन पासिंग इयर माझा दोन हजार वीस आहे, पण इथे बाय डिफॉल्ट पंचवीस आलेला आहे, पण तुम्ही ते चेक करू शकता आणि चेंज पण करू शकता. ठीक आहे. तुमचं ग्रॅज्युएशनचा ब्रांच कोणता आहे, तुम्ही कुठून कसं, मी बी कॉममधून केलं त्याच्यामुळे मला इथे बी कॉम ऑप्शन चूज करावं लागेल. आणि तुमचा पर्सेंटेज होतं का पी जी पी ए, त्या ठिकाणी मार्किंग स्कीम होतं, तर तुमचं जे काय असेल तर तुम्ही क्लिक करा आणि सेव्ह प्रोसीडवरती क्लिक करा, जेणेकरून तुमचा प्रोसेस पुढे स्टार्ट होऊन जाईल. क्लिअर आहे. नेक्स्ट आहे तुमचा सेंटरसाठी तुम्ही डिस्ट्रिक्ट कोणता चूज करत आहात फॉर your examination. तर मेक शुअर करा की तुमचं सगळ्यात नियरेस्ट जो कोणता असेल तो तुम्ही तुमचा प्रेफरन्स द्या डिस्ट्रिक्टसाठी. जे काही तुमचं जवळपास डिस्ट्रिक्ट असेल त्याला तुम्ही ऑप्शन क्लिक करा, किंवा पुणे, मुंबई हे पण तुम्ही चेक करू शकता. अशा टोटल तुम्हाला ह्या चार प्रेफरन्स द्यावे लागतील. या चारपैकी तुमचा कुठेही एका ठिकाणी एक्झामिनेशन सेंटर येईल, पण सगळ्यात जास्ती ninety nine point nine nine percent केसमध्ये तुमचा जो त्या ठिकाणी सेंटर आहे तो फर्स्ट प्रेफरन्सलाच येईल. ठीक आहे. आणि नेक्स्ट तुम्ही क्लिक करा सेव्ह अँड प्रोसीडवरती आणि तुमचा जो नेक्स्ट प्रोसेस आहे तो म्हणजेच तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे, तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर, या दोन गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने अपलोड करा कराव्या लागतील. आणि तुम्ही आता जर कुठले फॉर्म भरलेत असाल, जसं की तुमचा कॅटचा फॉर्म असेल किंवा कुठलाही अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे जर तुम्ही फॉर्म भरता, तुमच्याकडे ऑलरेडी फोटोग्राफ आणि त्या ठिकाणी सिग्नेचर असेल, तेच तुम्ही सेम सगळे वापरता, तर त्यामुळे जास्त ऑप्शन तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आहे. ठीक आहे. जरी तुम्हाला काही डाऊट आला की सर मला फोटोग्राफमध्ये ॲक्च्युली अपलोड करताना हा प्रॉब्लेम होत आहे, तुम्ही इथे डाऊट विचारू शकता. ह्या ठिकाणी मेसेज करून आपली टीम तुम्हाला त्याच्याबद्दल हेल्प पण करेल. ठीक आहे. नेक्स्ट आहे तुमचा एक डॉक्युमेंट तुम्हाला प्रूफ ऑफ आयडेंटिटीच्या ह्याच्यावर तुम्हाला द्यावं लागेल. जसं मी आता आधार कार्ड चूज केलेलं आहे आणि तुम्हाला आधार कार्ड त्या ठिकाणी अपलोड पण करावं लागणार आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला क्लिक करायचं आहे सेव्ह अँड प्रोसीडवरती, जेणेकरून तुमच्यासमोर एक ऑप्शन येईल की जे काही तुमचे डॉक्युमेंट तुम्ही फिल केलेले आहेत किंवा जे काही तुमचं त्या ठिकाणी तुमचा नेम असेल, तुमचा जेंडर असेल, तुमचा रिलिजन असेल, तुमचा मदर टंग, ह्या सगळ्या गोष्टी जेणेकरून तुम्ही फॉर्ममध्ये जे काही फिल केलात हे सगळं काही तुमच्यासमोर एकदा तुम्हाला व्हॅलिडेट करायला सांगेल की जे काही इन्फॉर्मेशन तुम्ही फिल केलेलं आहे ते अगदी बरोबर आहे की नाही आहे ते. तुम्ही चेक करा तुमचा ॲड्रेस काय आहे, तुम्ही काय काय त्या ठिकाणी एकदा म्हणजेच एक प्रूफ रीडिंग करा, जेणेकरून तुम्हाला हे गोष्ट कळून येईल की माझं जे काही त्या ठिकाणी मी फॉर्म फिल केलेलं आहे ते अगदी बरोबर आहे असं म्हणून. क्लिअर आहे. आणि शेवटी तुम्हाला ऑप्शन त्या ठिकाणी येईल की तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे या ठिकाणी वन थाउजंड रुपीज जे ओबीसीची या ठिकाणी फी असणार आहे. जे जे तुमच्या कॅटेगरीला फी असेल ते तुम्ही कॅटेगरीची फी पे करून तुम्ही इथे प्रोसीड टू पेमेंट क्लिक करा, जेणेकरून तुमच्यासमोर एक ओपन होईल. त्या ठिकाणी तो एकतर तुम्ही ऑनलाईन करा पे, डेबिट कार्ड्स, क्रेडिट कार्ड्स किंवा तुमच्या ठिकाणी स्कॅनचं पण ऑप्शन असतं, ते करून तुम्ही वन थाउजंड रुपीज जे आहे ते तुम्ही फॉर्म त्या ठिकाणी फिल करू शकता या ठिकाणी ह्या वन थाउजंड फीज पे करून. ठीक आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट अपडेट हा आहे की तुम्हाला हा आमचा WhatsApp Channel जॉईन करा, ज्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट मेसेज येतील. मी पण मेसेज करेल, त्यासोबतच गुरप्रीत सर पण तुम्हाला मेसेज करतील रिगार्डिंग तुमचा कुठलाही एक्झाम असेल किंवा आपलं जे काही क्वीज चालतं या ठिकाणी किंवा करंट अफेअर्सचे न्यूज असतील, ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी तुम्हाला आपण वन बाय वन तुम्हाला अपलोड करत जाईल. ठीक आहे. आणि सोबतच आम्ही सी ई टीचा टेस्ट सिरीज पण लवकरच घेऊन येत आहोत आणि आपला कॅट, एनमॅट आणि स्नॅपचा टेस्ट सिरीज तुम्ही चेकआउट करा आमच्या Learn for Exam वेबसाईटवरती या ठिकाणी जाऊन. क्लिअर आहे पण. आणि जर तुम्हाला रिगार्डिंग कुठलाही सी ई टीचा पेपर असेल किंवा कॅटचा प्रीवियस पेपर असेल किंवा सी ई टीचा सिलेबस असेल किंवा सी ई टीचा ब्ल्यूप्रिंट असेल, त्यासोबतच सी ई टीचा स्टडी प्लॅन असेल किंवा सी ई टीचे इम्पॉर्टंट टॉपिक्स, जे काही तुम्हाला डाऊट असेल regarding C E T, simply तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ दिले जातील जे फ्री ऑफ कॉस्ट असतील. तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअप करा या नंबरला, आपली टीम तुम्हाला डेफिनेटली ते सगळे डिटेल जे आहे ते व्हॉट्सअपद्वारे आपण तुम्हाला पाठवलं जातील. ठीक आहे. So thank you so much हा सेशन जॉईन केल्याबद्दल. जे काही तुमचे डाऊट्स असतील तुम्ही इथे व्हॉट्सअप करा, फॉर्म फिलिंगमध्ये जे काही तुम्हाला समजत नसेल आपली टीम तुम्हाला डेफिनेटली हेल्प करेल. आणि जे रिमेनिंग आपले व्हिडिओज आहेत त्याच्यावर तुम्ही एकदा व्यवस्थितपणे पाहू शकता की जे काही तुम्हाला डाऊट्स असतील त्या ठिकाणी तुमचे सॉल्व्ह पण होऊन जातील. ठीक आहे. Thank you so much.